प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग महान भागवत भक्त तुकोबरायांचे शिष्य निळोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा. माझे निळोबाराय अभंगामध्ये म्हणतात की सर्व संताला फक्त नमस्कार करता अभंगाचा सरळ अर्थ आहे विठ्ठल विठ्ठल. वारकरी संप्रदाय नियमाप्रमाणे थोडा परिहार द्यावा लागतो. हा शास्त्राचा दंडक आहे. आज आपण दोन दिवस घर सोडलेले आहेत. स्वामी समर्थ भजनी मंडळ पद्मावती, विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ अप्पर, तसेच संत कृपा भजनी मंडळ गोकुळ नगर, सर्व काय अजून बाहेरून आलेले आहेत, सर्वांना माझा कोटी कोटी नमस्कार. विठ्ठल विठ्ठल. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देवा. कारण माझे निळोबाई नमस्कार घालतात. का नमस्कार घालतात? त्याचं कारण आहे जो माझा भक्त, कारण का आज हा अभंग जी घेतलेला आहे वारीसाठी घेतलेला, लक्षात ठेवा. जो भक्त माझं अंतकरणामधून भगवंताची सेवा करतो किंवा वारी करतो त्याला माझा नमस्कार म्हणतात. ही लक्षात ठेवा. मग आपली वारी चालू आहे, लक्षात ठेवा. पर्व काळ दिवस आहे, ते कुठं आपण आहोत? पर्व काळामध्ये आहोत. आणि या पर्व काळामध्ये मनुष्याला मोक्ष प्राप्त होतो. लक्षात काय होतो? मोक्ष प्राप्त होतो. कारण द्वापार युगामध्ये युद्ध झालं. आता आपण कुठं आलतो? पहिलं गेलो पैठणला. पैठण थोडी माहिती सांगतो, मग आपण थोडं बोलण्याचा प्रयत्न करू. आपण जेवढा होईल तेवढा आपण सुटत सुटत, नाहीतर उद्या बघू काय करायचं ते आपण त्या अभंगात. हरकत आपण पैठणला आलो. पैठणला का आलो? पैठणमध्ये महत्व काय? त्याचं कारण आहे असं, ज्यावेळेस तृतीय युगामध्ये जामवंताचा आणि प्रभू रामचंद्राचं ज्या रावणाचा आणि युद्ध चालू होतं, त्यांना जामवंताने सहाय्य केलं होतं. काय केलं? सहाय्य केलं होतं.
मला आणि प्रभू रामचंद्राचा विजय झाला आणि विजय झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, भगवान जे तुम्ही युद्ध केलात असं युद्ध पुन्हा कधी करणार नाही. भगवंतांनी सांगितलं, प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग, प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग भोगल्याची हो. आणि त्या टायमाला सत्रजित नावाचा राजा होता, त्यांनी तपश्चर्या केली. कुणाची? सूर्य भगवंताची तपश्चर्या केली आणि सूर्य भगवंत प्रसन्न झाले. तपाचे सामर्थ्य तपला तपश्चर्या पूर्ण झाली आणि त्या सूर्याने सोमंतक नावाचा मणी दिला. ते सोमंतक मणी सूर्यापेक्षाही जास्त प्रकाशित होता. किती होता? पण तेवढंच काम नव्हतं बरं का. तो काय करायचा, रोज सात भारे सोनं द्यायचा. किती द्यायचा? सात भारे सोनं द्यायचा, सात भारे. परंतु ते सांगितलं, नारदाने सांगितलं, देवा हे सत्रजित राजा, कारण का आपल्या काय जरा दुष्काळ पडलेला आहे, हा मणी राजकोषामध्ये नेऊन ठेवू. मला तपश्चर्या मी सूर्याची केली, मी कशाला ह्यांना नेऊन देऊ? घेऊन गेला महाराज. आणि तो प्रसन्न राजा होता, तीर्थयात्रा निघाला, आपल्यासारखे निघाला तीर्थयात्रा करायला. आणि तो मणी जे होता त्याचा भाऊ सत्रजित त्याच्याकडे मणी ठेवला. तो मणी घेऊन शिकारीसाठी गेला. ती मणी कोण पाहिला? वाघाने पाहिला. वाघाने वाघाने पाहिल्यानंतर ते झडप घातली, त्याला मारून टाकलं, तो मणी हस्तगत केला. मी पर्व काय सांगतो बरं का, वारीचे पर्व काळ आहेत. काय सांगतो आपण तीर्थाला गेलं तर काय प्राप्त होतं, मला हे सांगायचं फक्त, बाकीचं काय सांगायचं. मग त्या टायमात तिथून त्याने तो अस्वल काय केला, तो मणी घेऊन जात, आपलं वाघ मणी घेऊन जात असताना त्या अस्वलाने पाहिलं. त्या अस्वलाला काय केलं, त्या वाघाला मारून टाकलं आणि त्या अस्वलाने मणी हस्तगत केला. त्यासाठी सात माणसं मिळते बरं का ठेवा त्या मण्यासाठी. ते दोन माणसं तर सांगतो, बाकी दोन नंतर बघू आपण काय.
आणि त्या टायमात तो मणी नेला आणि त्याचा भाऊ जी प्रेशन होता तीन महिन्याला आला वारी हो आणि भावाची विचारपूस केली, माझा भाऊ कुठे गेला? म्हणजे तीन महिन्यापासून गायबच झाला. त्यानं मागचा पुढचा काही विचार केला नाही. काय केलं सांगितलं, काय केलं? हा मणी कृष्ण भगवंताला मी नाही दिला म्हणून माझ्या भावाचा खून कृष्णाने केला. डायरेक्ट काय केलं, काय केलं महाराज? आरोप केला कृष्ण परमात्म्यावर. पण आरोप काय केला ते मी सांगतो, लक्षात ठेवा. सर, भाद्रपद चतुर्दशी चतुर्दशी सूर्य जर गाईच्या खुरामध्ये जर चंद्र पाहिला तर चोरीचा आरोप होतो महाराज. बरोबर का? भाद्रपद चतुर्दशी गाईच्या खुर असतात, ते चंद्र जर पाहिला त्या माणसावर नको ते चोरीचा आरोप होतो, लक्षात ठेवा. कधी पाहायचं नाही, लक्षात ठेवा. बाकी चतुर्थी वेगळे त्या नंतर पाहिजे. मग त्या टायमात त्याला आरोप आला, भगवंताच्या कानावर ही गोष्ट गोष्ट गेली आणि भगवंताने सांगितलं, म्हणलं माझा ह्याचा काही संबंध नाही, माझा ह्याचा काही संबंध नाही, परंतु माझ्या नगरीचा गावातला मणी आहे, माझ्या देशातला मणी आहे, मी शोधायला मदत करेन. कोण सांगितलं? कोण सांगितलं? हा, कृष्ण परमात्म्याने सांगितलं. सात आठ काय केले, जोडीदार संघ घेतले तुझ्यासारखे आणि निघाले मणी शोधायला महाराज. त्यांना काय दिसलं? वाघाचे ठसे दिसले. तिथं पाहिलं तर त्या कपडे सापडले, कपड्यामध्ये मणी सापडला नाही. पुढे गेल्यानंतर त्या असुराने मातीवर उकरलेली होती, तिथं मणी पाहिला पण तिथं मणी सापडला नाही. बाकीचं सांगितलं सहकार्याला, म्हणजे ते माघारी जा, आता पुढलं काम एकटं करतो. निघाले भगवंत पूर्ण निघाले. जात जात त्या गुहेमध्ये गेले आणि गुहेमध्ये गेल्यानंतर असा हिर अंधार होता, असा लक असा प्रकाश पडला आणि तो म्हणे त्या जामवंताच्या मुलीच्या पाळण्याला बांधला होता खेळणं म्हणून. लक्षात ठेवा, बरोबर काय सांगतो लक्षात ठेवा. आणि मणी टाकल्यानंतर तो मणी धरला, ती उठलं ना अस्वल, मागून गचंडी धरली. मग एक नाही दोन नाही, एकोणतीस दिवस युद्ध चालू झालं. शेवटला जामवंताला खाली पाडलं. भगवान काय केल्या, वरी बसले. सांग म्हणे तुझी शेवटची इच्छा काय? त्याने काय सांगितलं? अरे राम असता तर तुला बघितलं असतं. काय सांगितलं? राम असता तर मी तुला बघितलं असतो. त्या टायमाला सांगितलं. लगेच भगवंताने सांगितलं, काय केलं महाराज? रामाचं रूप धरलं. म्हणजे भगवान तुम्ही म्हणले हो. काय करतायत नाही भगवंतराव, काय करताय? त्या टायमा भगवंताने सांगितलं, राय देऊ त्याची व्हावे होत, काय घेऊ त्याची व्हावे उतराई, हे हा पायी. हे देवा, कारण का सांगितलं तुझी म्हणजे शेवटची काय म्हणजे तुझी उतराई कसं मी हो, कारण का हनुमंतराच्या उपकारातून भगवंता निघता आलं नाही. एक दोन रुक्मिणीला सुद्धा ब्राह्मणाच्या उपकारातून निघता आलं नाही. आणि तिसरं जामवंताच्या उपकारातून भगवंत निघता आलं नाही. तिघाच्या लक्षात. देवा म्हणले आता हा माझा एक म्हणजे इच्छा आहे, म्हणजे काय, माझी मुलगी म्हणजे जामवंती करून घे. ठीक आहे म्हणले. आणि जामवंती संग लग्न झालं. नारद होते, नारदा म्हणले इकडे, नारद आले. नारदाला सांगितलं, नारदा माझं लग्न झालं. देवा म्हणजे काय बायको केली असं होतं की हो. आता मला तुम्ही सांगा, मला मी प्रश्न केला, तुम्ही आसुरी संग लग्न करता का? खरं बोला, मला पाच लाख रुपये लगेच एका मिनिटात इथं पेटा गाड्या खाली खाली. हा नका गायकवाड महाराज म्हणजे नको म्हणजे आपली आपली बरी आहे म्हणते, अस्वल नको म्हण. लक्षात ठेवा. नारद म्हणजे देवा काय बायको केली आहे आता, म्हणजे सगळे याच्यावर म्हणजे ओवाळून टाकतील. बर म्हणले, म्हणजे गायन कर. त्या अस्वलापाशी काय गायन करावं म्हणले. ठीक आहे, ती विना द्या म्हणजे मला. विना घेतला आणि त्या अस्वलाच्या पिल्ल्यावर कृपा दृष्टीचे न्याळले. कृपा दृष्टी केली भगवंताने. त्यांनी भूप रागायला भूप, दगड सुद्धा पातळ झाले, दगड पातळ झाले महाराज. आणि त्यांनी राग बंद केल्या केल्या बरोबर दगड घट्ट झाले आणि ती विना अडकला गेला. आणि ती अस्वल होत की हो, ती वरलं विना फुटला गेला आणि अर्धा विना वारक्या वारकऱ्याकडे आला. विठाला, विठाला, विठाला. आणि भगवंताने विचार केला, काय विचार केला, पण सासरवाडीत किती दिवस राहू? खरं बोला, किती दिवस राहू? हा कोण म्हणलं? हा? नाही, महाराजांनी उत्तर बरोबर दिलं. नाही महाराजांनी एक दिवस लय झाला. दुसऱ्या दिवशी राहू नये, नसर राहू कुठवर, त्यांना कटाळा येते तो हाकलून देऊ की तोंड. हो कोबरा वर सांगतात, कामाने त्याच्या हाना तोंडावर, तू कामाने त्याच्या हाना तोंडावर.
हो, जर एखादा जावाई जात नसेल तुमच्या पुढे असे कुठला एखादा ठोकून हाकला म्हणजे तो कोपर आहे, ठेवायचा नाही. लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस लक्षात ठेवा, भगवंतांनी तिला घेतलं कुणाला? जामवंतीला. आणि जामवंतीला घेऊन कुठं आले भगवंत? गोदावरीला आले, मला पैठणला आले. आणि पर्व काळाचा दिवस पहिला दुपारचे बारा वाजले होते. आणि पत्नीला सांगितलं, काय सांगितलं म्हणजे पाण्यात त्या आपण जी स्नान केलं सगळेजण त्या डव्हामध्ये उडी टाकायला सांगितली बायकोला. आता तुम्ही सांगा, आपल्या जर बायकोला तू उडी टाक म्हणल्यावर उडी टाकल का? का हो महाराज, काय झालं? नाही टाकणार? हा, विठ्ठल विठ्ठल, तिथं नका हात लावो. हो, तिथं हात लावा, तिथे कशाला जास्त ते महाराज बंद करून पुन्हा चालू करा. महाराज बाहेरचा प्रश्न नाही तिथं. त्या त्या बोर्डाला पण लावूच नका ना, त्या बोर्ड तिथं बोर्ड वेगळा आहे महाराज. मारू का? राहू द्या, राहू द्या. मागं महाराज दाखव, चालू का? चालू का बघा व्यवस्थित. चालू का बघा ते. जर लक्षात ठेवा, आपल्या बायकोला जर आपण सांगितलं पाण्यामध्ये उडी टाक, टाकल का? मला उडी टाक म्हणतो. आणि त्या टायमाला पत्नीचं ऐकलं का? हो, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी, पतिव्रता स्त्रीची देवावर सत्ता जाते. लक्षात ठेवा. पतीचं ऐका ऐकावं कुठल्या गोष्टी पतीच्या काय जी सांगल ती सांगते त्या गोष्टी पतीच्या ऐकाव्या.
थोडं पुढं सरा गे, तुम्ही कॅमेऱ्यामध्ये आहे ना, पुढं सरा गे जरा. पुढं सरा, पुढं सरा जरा, कॅमेऱ्यात यावे ना तुम्ही. पुढं सरा.
जर पतीला मागून शिव्या देत असेल तर नरकाच्या जाण्याचं कारण का तुम्ही हसायचं नाही मला सांगायचं.
ये ये ये.
आणि त्या टायमाला त्या स्त्रिया होत्या, पत्नी काय केलं, पतीचं ऐकलं म्हणजे उडी टाक, उडी टाक म्हणल्याबरोबर बारा वाजलेले होते आणि उडी टाकली महाराज. साधी येला पर्वत,
काळ.
साधी येला पर्वत, गेला अंतरी माळ, गेला अंतरी माळ.
हो.
पाप पुण्य गेले, पाप पुण्य पाप पुण्य केले एका स्नानाने सुटले. पाप पुण्य पर्व का साधला महाराज? फक्त रुक्मिणी जर सोडली, भगवंतरा सोळा हजार किती बायका होत्या? सोळा हजार एकशे आठ बायका होत्या. लक्षात ठेवा, कृष्ण परमात्म्याला रुक्मिणी सोडली, आपल्या एकाच बायको नको नको केली. सोळा हजार कुठं सांभाळायच्या महाराज? विठ्ठल विठ्ठल. रुक्मिणी सोडली, रुक्मिणी पेक्षाही सुंदर होती कोण? कोण होती सुंदर? कोण सुंदर होती? हा, कोण सुंदर होती? आवाज जामवंती सुंदर होती सगळ्यात. एक नंबरला रुक्मिणी होती आणि दोन नंबरला जामवंती सुंदर होती.